मी कुठल्याही पक्षात प्रवेश करत नाहीये, तर मी जे घरटं बांधलंय त्यात पुन्हा जातोय. eknath khadse यांनी त्यांच्या पुन्हा एकदा राष्ट्रवादीतून भाजपात जाण्याच्या निर्णयावर दिलेली ही प्रतिक्रिया. मात्र 3 आठवडे उलटून गेले तरी खडसेंचा पक्षप्रवेश रखडलाय. माझा पक्षप्रवेश हा दिल्लीत होईल असं ठामपणे सांगणाऱ्या खडसेंची मात्र ही राजकीय गाडी मधल्यामध्येच लटकले. रक्षा खडसेंना रावेरमधून पुन्हा एकदा निवडून आणायचा असेल तर natha bhau आपल्या पक्षात असणं किती महत्त्वाचं आहे याची किंमत भाजप हायकमांडला पक्की ठाऊक आहे. त्यात खडसे एकेकाळचे भाजपचे राज्यातील पहिल्या फळीचे नेते, त्यामुळे त्यांचा इमाने इतबारे पुन्हा पक्षप्रवेश घडवून आणणं ही गोष्ट तशी भाजपसाठी महत्त्वाची आहे. natha bhau यांचा जळगावच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणातील होल्ड पाहता या पट्ट्यातल्या निवडणुकांच्या आधीच हा पक्षप्रवेश होणं अपेक्षित होतं. पण या सगळ्याला खीळ बसली ती भाजपच्याच काही राजकीय नेत्यांच्या विरोधामुळं. natha bhau भाजपतील कोणत्या 3 नेत्यांना नडलेत, ज्याच्याच परतफेड हे 3 नेते नाथाभाऊंच्या पक्षप्रवेशाला आडवं आणून पूर्ण करतायत. त्यात खडसे एकेकाळचे भाजपचे राज्यातील पहिल्या फळीचे नेते, त्यामुळे त्यांचा इमाने इतबारे पुन्हा पक्षप्रवेश घडवून आणणं ही गोष्ट तशी भाजपसाठी महत्त्वाची आहे. natha bhau यांचा जळगावच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणातील होल्ड पाहता या पट्ट्यातल्या निवडणुकांच्या आधीच हा पक्षप्रवेश होणं अपेक्षित होतं. पण या सगळ्याला खीळ बसली ती भाजपच्याच काही राजकीय नेत्यांच्या विरोधामुळं. natha bhau भाजपतील कोणत्या 3 नेत्यांना नडलेत, ज्याचीच परतफेड हे 3 नेते नाथाभाऊंच्या पक्षप्रवेशाला आडवं आणून पूर्ण करतात. पॉलिटिकल करिअरच्या शेवटाला येऊन नाथाभाऊंचं हे असं तळ्यात मळ्यात का झालंय याचाच घेतलेला हा इंटरेस्टिंग मागोवा. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता थेट मुद्द्याला हात घालूया. नाथाभाऊंचा भाजप पक्षप्रवेश ज्या 3 नेत्यांमुळे लटकलाय त्यातलं पहिलं नाव येतं ते म्हणजे devendra fadnvis यांचं. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला मान्य करून कुणी पक्षप्रवेश करत असेल तर त्यांचं स्वागतच आहे. असा पक्षप्रवेश होणार असल्याचं अजून आपल्याला दिल्लीतून सांगण्यात आलेलं नाहीये. नाथाभाऊंच्या पक्षप्रवेशावर जेव्हा फडणवीसांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी थोडीशी नाखुशीनं का होईना पण दिलेली ही प्रतिक्रिया. राज्यातील भाजपमध्ये devendra fadnvis गट आणि विनोद तावडे गट असे 2 गट आहेत. खरं तर तावडे, खडसे हे पक्षातील जुने आणि पहिल्या फळीचे नेते, पण फडणवीसांची एंट्री झाल्यापासून त्यांनी पक्षातील कडव्या स्पर्धकांना हळूहळू साईडलाईन केलं. विनोद तावडे, natha bhau आणि pankaja munde यांच्या राजकारणाला नख लावत सब कुछ फडणवीस अशी हवा तयार केली. यानंतर नाथाभाऊंनी पक्षात असतानाच फडणवीसांवर अनेक गंभीर आरोप केले. पुढे वाद टोकाला गेला आणि natha bhau यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेतलं. पंकजाताईंची पक्षातील घुसमट काही लपून राहिलेली नाहीये. पण विनोद तावडेही जेव्हा साईडलाईन झाल्यानंतर त्यांनी दिल्लीत जाऊन पक्षासाठी काम करायला सुरुवात केली, शांतीत क्रांती करत ते सचिवापासून महामंत्री झाले.
तावडेंना दिल्लीतून बळ मिळू लागलं तसे ते पुन्हा राज्याच्या राजकारणात ऍक्टिव्ह झाले. पंकजा त्यांना मिळालेलं लोकसभेचं तिकीट, नाथाभाऊंना पुन्हा एकदा पक्षात घेण्यासाठी केलेले प्रयत्न, या सगळ्या खेळ्या दिल्लीतून तावडे करतायत असं बोललं जात आहे. तावडे यांच्याकडून भाजप पक्ष मजबूत करण्यासाठी सध्या जोरदार प्रयत्न सुरू आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर तावडे यांचीही धडपड चालू आहे. तावडे आणि आपले संबंध चांगले आहेत. बरीच वर्ष आम्ही पक्ष संघटना आणि मंत्रिमंडळात एकत्र काम केलंय. माझी ताकद त्यांना माहिती असल्यानं कदाचित त्याच प्रेमापोटी ते माझ्या घरवापसीसाठी जोर लावत असावेत. राष्ट्रवादीत असताना नाथाभाऊंनी भविष्याचा बांधलेला हा अंदाज आज तंतोतंत खरा ठरतोय. म्हणजेच दिल्लीच्या आशीर्वादानं महाराष्ट्रात पुन्हा एकदा तावडे गट सक्रिय होतोय. तावडे भाजपकडून मुख्यमंत्री पदासाठी चेहरा असतील अशाही चर्चा आहेत. थोडक्यात काय तर natha bhau पक्षात येणं म्हणजेच तावडेंचं महाराष्ट्रातील वजन वाढणार हे कन्फर्म आहे. त्यात natha bhau यांनी आपल्यावर केलेले अनेक गंभीर आरोप आणि टीका हे सगळं सोसूनही त्यांना फेस करणं ही फडणवीसांसाठी मोठी डोकेदुखी ठरणार आहे. त्यामुळेच कदाचित खडसेंचा पक्षप्रवेश होल्डवर पडला असावा. यातलं दुसरं नाव येतं ते अर्थातच girish mahajan यांचं. girish mahajan वर्सेस natha bhau यांच्यातला वाद हा महाराष्ट्राला नवा नाहीये. नाथाभाऊंनी भाजपात असताना मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर ते राष्ट्रवादीत असेपर्यंत नाथाभाऊंचं पॉलिटिकल स्पेस महाजनांनी घेतला होता. जळगावच्या राजकारणात महाजनांचं वजन वाढलं तेव्हापासून या दोन्ही नेत्यांच्यात हमरीतुमरी सुरू झाली होती. राजकीय पासून ते खाजगी आयुष्याबद्दलही एकमेकांवर टीका झाल्या. खरं तर पक्ष वेगळे असल्यामुळं या टीका तशा मनमोकळ्या होत होत्या, पण आता एकाच पक्षात पुन्हा काम करावं लागणार असल्यामुळं आणि दोन्ही नेते एकाच जिल्ह्यातील पॉलिटिकल बेस तयार करत असल्यानं महाजनांना खडसे पुन्हा एकत्र येणं म्हणजे मोठी किटकिट वाटते. म्हणूनच काय खडसेंना दिल्लीतील हायकमांडकडून पुन्हा पक्षात घेतलं असताना आणि स्वतः खडसेंनी हे पब्लिकली जाहीर केलं असताना महाजनांनी टीकेची धार कमी होऊ दिलेली नाहीये. दूध संघ गेला, ग्रामपंचायत पण नाही, बँक नाही, आमदारकीमध्ये मुलगी पडली, त्यांचा दिवा विझलाय, eknath khadse यांचं आता काही राहिलं नाहीये असं म्हणत महाजनांनी नाथाभाऊंचं पक्षात जाहीर स्वागत केलं. थोडक्यात काय तर natha bhau भाजपवासी झाले तरी खडसे विरुद्ध महाजन हा संघर्ष टिपेलाच राहणार असल्याचा जणू ट्रेलर महाजनांनी यातून दाखवून दिला. पण जळगाव आणि रावेर या दोन्ही जागा निवडून आणायच्या असतील तर भाजपला खडसेंशिवाय पर्याय नाहीये. तर दुसरीकडं स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांपर्यंत सगळीकडे महाजनांनी आपली माणसं पेरल्यामुळं ऐन निवडणुकीच्या तोंडावर महाजनांना नाराज करणंही परवडणार नाहीये. ही सगळी कंडिशन पाहता खडसेंचा पक्षप्रवेश हा लोकसभेनंतर पुढे ढकलला असावा. नाथाभाऊंच्या हातात पुन्हा कमळ द्यायला विरोध होतोय तो mangesh chavan यांचा.
चाळीसगावचे आमदार mangesh chavan हे खडसेंना थेट भिडणारं जिल्ह्यातील मोठं नाव. mangesh chavan हे तसे girish महाजनांचे कट्टर समर्थक. महाजनांच्या आशीर्वादानं चव्हाण चाळीसगावमधून निवडून आले. त्यात जिल्ह्यातील सहकारी संस्थांवर चव्हाण यांचं वर्चस्व गाजवलं असल्यानं त्यांना तिथून कडवा विरोधक हा अर्थातच खडसेंचा असणार आहे. खडसेंच्या ताब्यातील दूध संघाच्या निवडणुकीत चव्हाण यांनी नुकतीच वजन वाढवून खडसेंचं वर्चस्व मोडीत काढलं होतं. आता पुन्हा एकदा हेच खडसे आपल्या पक्षात आल्यास त्यांच्या सिनियरिटीमुळं आपल्या राजकारणाला धक्का बसू शकतो, हे mangesh chavan यांना पक्क ठाऊक आहे. म्हणूनच खडसे जेव्हा महाजनांवर आरोप करतात तेव्हा जणू हा आपल्यावरच वार करण्यात आलाय त्याप्रमाणे चव्हाण खडसेंचा समाचार घेत असतात. स्थानिक नेतृत्वाच्या याच संघर्षातून चव्हाण खडसेंना सध्या शिंगावर घेत त्यांच्या पक्षप्रवेशाला आडवं लागताना दिसत आहेत. थोडक्यात काय तर devendra fadnvis, girish mahajan आणि mangesh chavan हे राजकारणातील त्रिकूट सध्या नाथाभाऊंसाठी काळ बनून उभा आहे. राष्ट्रवादीनं विधान परिषदेवर पाठवून नाथाभाऊंचं राजकीय पुनर्वसन केलेलं असतानाही त्यांनी पुन्हा भाजपात जाण्याचा निर्णय घेतला आणि मीडियासमोर तो जाहीरपणे बोलून दाखवला. पण भाजपनं पक्षप्रवेश लटकत ठेवल्यानं आता त्यांची अवस्था ना घरका ना घाटका अशी झाली. अशा राजकीय संदर्भात natha bhau आपल्या सुनेच्या पाठीशी आपली ताकद लावू शकतील का, हाही मोठा प्रश्नच आहे. बाकी natha bhau यांची भाजपची घर वापसी नेमकी कशामुळे लटकले, तुमचं पॉलिटिकल अनालिसिस काय सांगतं तेच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.